Times of Ahmednagar, आपल्या हक्काचा आवाज.
सिद्धिबागेजवळील हजरत गोदडशाह दर्गा मस्जिद ट्रस्ट येथे मस्जिदीवर दिनांक 18 जून रोजी रात्री 11:30 वाजताच्या सुमारास काही गुंडांनी हल्ला चढवण्याच्या हेतूनं मस्जिदीवर दगडफेक केली आहे. सिद्धिबागेजवळील हजरत गोदडशाह दर्गा मस्जिद ट्रस्टकडे अचानक दिल्ली गेटकडून येणाऱ्या रोडने अनोळखी 30 ते 40 जण हातात दांडके आणि तलवारी घेऊन मोठमोठ्याने जय श्रीरामच्या घोषणाबाजी करून मस्जिदीसमोर आले आणि त्यातील काही अनोळखी इसमांनी मस्जिदीवर दगडफेक करून दहशत निर्माण करून काही वेळ तिथे थांबून अप्पू हत्ती चौकाकडे जाणाऱ्या रोडनं निघून गेले. नीलक्रांती चौकामधील शासकीय कॅमेऱ्यामध्ये झालेला सर्व प्रकार आलेला आहे. तर सदर कॅमेऱ्यांची तपासणी होऊन कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी ट्रस्टच्या वतीनं करण्यात आली आहे. मस्जिदीवर दगडफेक करून शहरात दहशत माजवण्याचा गंभीर प्रकार घडल्यानं परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. या घटनेची गंभीर दखल पोलिसांनी घेण्याची विनंती विश्वस्तांनी केली आहे. विश्वस्तांनी दिलेल्या फिर्यादीवरून अनोळखी 30 ते 40 जणांवर तोफखाना पोलीस ठाण्यात भादवी कलम 336, 143, 149 तसेच महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951चे कलम 37(1), 37(3), 135 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Bureau report, Times of Ahmednagar.